नमस्कार, माझं नाव अपूर्वा अमोल देशपांडे. मी आरोग्य नीतीतर्फे स्पर्धा जी आयोजित केलेली आहे त्याच्यामध्ये आपण रानभाजी कशी करायची याची माहिती घेऊया. माझी रानभाजी आहे करटुले. नमस्कार, चला तर बघूया करटुल्याची माहिती. हिरव्या रंगाच्या करटुल्यामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स, फायबर असे अनेक पोषक तत्व असतात. या भाजीमुळे रोगप्रतिकारक शक्ती खूप वाढते आणि तसेच जीवनसत्व अही असते. डोळ्यांसाठी अतिशय फायदेशीर आणि उत्तम असते. हे पिंपल्स आणि एक्झिमा बरी करण्यास मदत होते. यात अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असते. आयुर्वेदानुसार या भाजीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आणि या मज्जासंस्थेच्या रोगांवरती उपचार म्हणून केला जातो. यामध्ये कॅलरीचे प्रमाण खूप कमी आढळते. छान हिरवीगार अंडकार असणारी आणि गोलाकार असणारी, काटे असणारी भाजीची रेसिपी बघूया. तर वळूया आपल्या भाजीकडे. इथे मी बारीक चिरलेला लसूण घेतला आहे, कांदा आहे, मिरची, कोथिंबीर, जिरे, मोहरी, मसाला, तिखट, हळद आणि हरभऱ्याची भिजवलेली डाळ, मीठ, तेल आणि करटुले या साहित्यांचा प्रवेश आहे. भरलेले तेलाचे चमचे पाहिजे. दुसरा चमचा आणि तिसरा चमचा. छान कढई तापवून घ्यायची आहे. तर आपण जिरे मोहरी घेऊया, तडतडू देऊया. तडतड आवाज यायला पाहिजे. ह्या मिरच्या आहेत त्या चिरून घेऊया.
मोहरी छान तडतडली आहे, त्याच्यामध्ये आता लसूण टाकूया. तो छान तांबूस होईपर्यंत होऊ देऊया. त्याचा कलर आता चेंज झालेला आहे. आता मिरच्या टाकूया. गॅस हा कमी करायचा आहे.
कांदा आहे मध्यम
इथे जो मी कांदा घेतलेला होता तो मी आता चिरून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकूया. छान परतून घेऊया. मंद आचेवरती थोडासा होऊ देऊ, लालसर होईपर्यंत. थोडं मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकू. यामध्ये आता हळद टाकूया. ती थोडीशी हलवून घेऊ.
कांदा
त्याच्यामध्ये करटुले टाकायचे आहे. कांदा छान गुलाबी झालेला आहे. त्याच्यामध्ये आता करटुले टाकले आहेत, ते मिक्स करून घेऊया. ही जी डाळ घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. ही डाळ अशी टाकलेली आहे आणि ती पसरवलेली आहे. आता त्याच्यावरती झाकण आपण पालथं घालायचं आहे. तर आपण आता बघूया भाजी शिजली आहे का. वा, मस्त भाजी शिजली आहे, छान शिजली आहे बघा. आता आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहे, त्यामुळे तिखट घालायचं नाही. थोडासा मसाला टाकायचा आहे, एकदम थोडासा घ्यायचा आहे आणि तो छान असा टाकायचा आहे आणि हलवायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर भरभरायची आहे. ही मी चिरून घेतलेली आहे.
मस्त हिरवीगार कोथिंबीर त्याच्यामध्ये दिसतच आहे. वाफ येण्यासाठी आपण हे झाकण ठेवून देऊ आणि गॅस बंद करून देऊ. करटोल्याची भाजी इथे विथ गार्निशिंग रेडी आहे. धन्यवाद.